नमस्कार मंडळी. मंडळी, आज वडकी मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या वडकी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या वडकी मैदानामध्ये शेवाळ्याबायांचा हिंद केसरी bavrya गटाला पळाला आणि बावऱ्यासोबत पळाला सुंदर. सुंदर आणि bavrya नक्की कोणत्या गटात पळाले, नक्की काय झालं, सेमीफायनलसाठी पात्र झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, सुंदर आणि bavrya गट क्रमांक आजच्या वडकी मैदानामध्ये 31व्या गटामध्ये पळाले. तर मंडळी, 31व्या गटामध्ये पळाले सुंदर आणि bavrya अतिशय उत्तम पळाले. गट क्रमांक 31मध्ये निम्म्यापर्यंत दोन गाड्यामध्ये जबरदस्त लढत चालू होती. निम्म्याच्या नंतर बावऱ्याने आणि सुंदरने फारकामध्ये सुट्टा निकाल घेतला आणि गाडी सेमीफायनलसाठी दणक्यामध्ये पात्र केली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक 31मध्ये वडकी मैदानामध्ये bavrya आणि सुंदर कसे पळाले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.